जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 19 एप्रिल 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की डस्ट लीग सराव हा भारत आणि रिकामी जागा या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उझबेकिस्तान. डस्ट लीग हा सराव भारत व उझबेकिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे. इतर काही सराव बघूया. गरुड शक्ती. गरुड शक्ती हा सराव भारत आणि इंडोनेशिया या दोन देशांदरम्यान आहे. हँड इन हँड भारत आणि चीन दरम्यान, मित्रशक्ती भारत आणि श्रीलंका दरम्यान आणि सिम्बेक्स सराव हा भारत आणि सिंगापूर दरम्यान आयोजित केला जातो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 1 बघूया. मेनिंजायटिस रोगासाठी टीकाकरण करणारा पहिला देश कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नायजेरिया. नायजेरिया हा देश मेनिंजायटिस या रोगासाठी टीकाकरण करणारा पहिला देश ठरला आहे. बघा, नायजेरिया हा एक आफ्रिकेतील देश आहे. तर मेनिंजायटिस हा जो रोग आहे हा मेनिंगोकोकल या जीवाणूमुळे होत असतो. WHOने या लसीचे नाव ठेवले आहे मेन 5 CV किंवा मेन 5. ही जी लस आहे ही 9 ते 85 वर्षापर्यंतच्या व्यक्तींना देता येते आणि ही लस पाथ आणि आपला भारतातील सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया यांनी मिळून UKच्या मदतीने ही लस बनवली आहे. आणि ही लस देणारा म्हणजेच या लसीचे टीकाकरण करणारा पहिला देश कोणता ठरला आहे? तर नायजेरिया. प्रश्न क्रमांक 2 बघूया. स्वदेशी तंत्रज्ञान क्रूज क्षेपणास्त्र म्हणजेच ITCMची चाचणी कोठे करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओडिसा. ओडिसा या ठिकाणी स्वदेशी तंत्रज्ञान क्रूज क्षेपणास्त्र म्हणजेच ITCMची चाचणी करण्यात आलेली आहे. DRDOने ओडिसाच्या चांदीपूर किनाऱ्यावर या ITCMची चाचणी घेतली आहे. DRDOचे पूर्ण रूप काय आहे? तर defence research and development organisation. हिची स्थापना झालेली आहे 1958मध्ये आणि सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. मतदानाचा अधिकार हा राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कलम 326 अन्वये. कलम 326 या राज्यघटनेच्या कलमान्वये आपल्याला मतदानाचा अधिकार हा देण्यात आला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. पाण्याखालील सूक्ष्म प्लास्टिक नष्ट करण्यासाठी खालीलपैकी कोणी हायड्रोजेल बनवले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, IISc Bengaluru यांनी पाण्यातील सूक्ष्म प्लास्टिक जी आहे ती नष्ट करण्यासाठी हायड्रोजेल बनवले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. विनेश फोगट ही कोणत्या खेळाची खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कुस्ती. बघा, सध्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्रता स्पर्धा घेण्यात येत आहेत आणि त्यामध्ये विनेश फोगट ही सुद्धा खेळाडू खेळणार आहे आणि तिच्यावर विशेष लक्ष असणार आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवा. कुस्ती या खेळाचे आहे विनेश फोगट. ऑलिम्पिक स्पर्धा कुठे होणार आहेत? तर पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा 2024 या होत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.